F I A Nalanda कॅम्पसचा सामाजिक बांधिलकीचा अनोखा उपक्रम. नागाळा पार्क येथील एफ I Nalanda campus ही शैक्षणिक संस्था ब्रेन, बॉडी आणि सोल या मूलभूत तत्वांवर कार्यरत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याच्या या ध्येयातून यंदाची दिवाळी सामाजिक बांधिलकी जपत एका आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. ThisDiwaliBringASmile या विशेष उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी पन्हाळा आणि कोल्हापूर येथील अनाथाश्रमांना भेट देत तेथील मुलांसोबत वेळ घालवला. त्यांना विविध वस्तू भेट देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सहानुभूती, दया आणि सामाजिक जबाबदारीची भावना दृढ करण्याचा हेतू साध्य झाला. अनाथाश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच या उपक्रमाचे खरे यश ठरले. नालंदा कुटुंबातील विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन साजरी केलेली ही दिवाळी समाजाला सामाजिक संवेदनशीलतेचा सुंदर संदेश देणारी ठरली. या उपक्रमाचे मार्गदर्शन शाळेचे संस्थापक मा जितेंद्र रावण, संस्थापक मा श्रीपाद पाटील सर, मुख्याध्यापिका मा सौ शिल्पा वणकुद्रे आणि मा पौर्णिमा पाटील मॅडम यांनी केले. त्यांच्या प्रोत्साहनामुळे विद्यार्थ्यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी समजून एक आदर्श घालून दिला. नालंदा कॅम्पसची सामाजिक जाण आणि संवेदनशीलता ही उद्याच्या जबाबदार पिढीची पायाभरणी ठरणार आहे. Artha Rajya News Marathi करिता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.